Good morning student. मागील तासामध्ये आपण सार्वजनिक वस्तू म्हणजे काय, सार्वजनिक वस्तूचे प्रकार, खाजगी वस्तू म्हणजे काय, खाजगी वस्तूची 5 वैशिष्ट्ये आपण पाहिली. या तासामध्ये आपण खाजगी वस्तूची राहिलेली 2 वैशिष्ट्ये पाहूया आणि त्यानंतर सार्वजनिक वस्तू आणि खाजगी वस्तू यामधील फरक किंवा भिन्नता किंवा तफावत लक्षात घेऊया. तर आपण मागच्या तासामध्ये खाजगी वस्तूची व्याख्या पाहिली होती. ती व्याख्या अशी होती की ज्या वस्तूबाबत केवळ वस्तूंचा उपभोग घेणाऱ्या व्यक्तीलाच उपयोगिता मिळते, ती इतरांना नाकारली जाते, अशा वस्तूंना खाजगी वस्तू असे म्हणतात. म्हणजे ज्या वस्तूबाबत केवळ वस्तूंचा उपभोग घेणाऱ्या व्यक्तीलाच त्या वस्तूची उपयोगिता किंवा समाधान मिळते, इतरांना ती नाकारली जाते, अशा वस्तूंना खाजगी वस्तू असे म्हणतात. तर या खाजगी वस्तूची जी 5 वैशिष्ट्ये पाहिली होती ते म्हणजे या वस्तू खुल्या बाजारात उपलब्ध असतात, विशिष्ट किंमत देऊनच या वस्तू खरेदी कराव्या लागतात, वस्तू खरेदीपासून काही लोकांना वंचित राहावं लागतं आणि या वस्तू विभाजनशील असतात. तर पाचवं वैशिष्ट्य होतं या वस्तूसाठी अर्थसंकल्पीय तरतुदीची गरज नसते. ही 5 खाजगी वस्तूची वैशिष्ट्ये आपण मागच्या तासामध्ये पाहिली. आता आपण खाजगी वस्तूचं सहावं वैशिष्ट्य पाहणार आहोत, ते म्हणजे खाजगी वस्तूच्या मागणीची तीव्रता ही किमतीद्वारे व्यक्त होते.
खाजगी वस्तूच्या मागणीची तीव्रता ही किमतीद्वारे व्यक्त होते. म्हणजे काय? खाजगी वस्तूची किती गरज आहे, त्या वस्तूची किती मागणी आहे, त्या वस्तूच्या मागणीची जी तीव्रता आहे ती किमतीद्वारे व्यक्त होत असते. म्हणजे एखाद्या वस्तूची मागणी जास्त तीव्र असेल तर त्या वस्तूला व्यक्ती जास्त किंमत द्यायला तयार होतो आणि व्यक्ती जास्त किंमत द्यायला तयार असेल तर त्या वस्तूची बाजारपेठेमध्ये किंमत वाढत जाते. आणि या उलट त्या वस्तूची मागणीची तीव्रता कमी असेल तर व्यक्ती जास्त किंमत द्यायला तयार होत नाही. म्हणून अशा खाजगी वस्तूची किंमत बाजारपेठेमध्ये कमी असते. म्हणजे खाजगी वस्तूची मागणी वाढ तर त्या वस्तूच्या किमतीत वाढ होते आणि या उलट खाजगी वस्तूच्या मागणीची तीव्रता कमी असेल तर मागणी घटते आणि मागणी कमी असल्यामुळे खाजगी वस्तूची किंमत कमी होते. म्हणजे याचा अर्थ खाजगी वस्तूच्या मागणीची तीव्रता ग्राहक हा किमतीद्वारे व्यक्त करीत असतो. किमतीच्या माध्यमातून ग्राहक खाजगी वस्तूच्या मागणीची तीव्रता व्यक्त करीत असतो. उदाहरणार्थ यक्स नावाची वस्तू आहे, त्या वस्तूची मागणीची तीव्रता जास्त नाही, तर अशा वेळेस त्या ठिकाणी त्या वस्तूची किंमत 10 रुपयावरून 5 रुपये होते, कारण तीव्रता जास्त नाही. म्हणून लोक मागणी कमी करतात, परिणामी वस्तूची किंमत कमी होते. आणि या उलट त्याच वस्तूच्या मागणीची तीव्रता जास्त असेल तर लोक जास्त किंमत देऊन सुद्धा ती वस्तू खरेदी करायला तयार होतात. म्हणजेच ती 5 वरची किंमत जी आहे त्या वस्तूची ती वाढत जाऊन 10 होते. म्हणजे याचा अर्थ खाजगी वस्तूच्या मागणीची तीव्रता ही किमतीद्वारे व्यक्त होत असते. मागणी अधिक तर किंमत अधिक, मागणी कमी तर किंमत कमी.
हे झालं खाजगी वस्तूचं सहावं वैशिष्ट्य. खाजगी वस्तूचं सातवं वैशिष्ट्य काय? खाजगी उत्पादक या वस्तूची निर्मिती करतात. ज्या खाजगी वस्तू असतात त्या वस्तू उत्पादन करण्याचं काम हे खाजगी उत्पादक करतात. सरकार या वस्तूंचं उत्पादन करत नाही किंवा या वस्तूचं उत्पादन करण्यामध्ये सरकार वेळ वाया घालवत नाही, पैसा खर्च करत नाही. म्हणून खाजगी वस्तूचं उत्पादन करणारे उत्पादक जे असतात ते खाजगी उत्पादक असतात, कारण या मागचा नफा मिळविणे हा उद्देश असतो. खाजगी उत्पादक नफा मिळविण्याच्या उद्देशाने खाजगी वस्तूचं उत्पादन करीत असतात. ज्या वस्तूची किंमत अधिक त्या वस्तूच्या उत्पादनामध्ये अधिक नफा, त्या वस्तूचं उत्पादन खाजगी उत्पादक करण्याचा प्रयत्न करतात. म्हणून खाजगी वस्तूचं उत्पादन करणारे जे उत्पादक असतात ते सुद्धा खाजगी असतात. अशा पद्धतीनं खाजगी वस्तूची 7 वैशिष्ट्ये आपण पाहिली. 5 वैशिष्ट्ये मागच्या तासाला पाहिली होती आणि 2 वैशिष्ट्ये या तासामध्ये पाहिली की मागणीची तीव्रता, खाजगी वस्तूच्या मागणीची तीव्रता ही किमतीद्वारे व्यक्त होत असते आणि दुसरं म्हणजे खाजगी उत्पादक या वस्तूची निर्मिती करीत असतात, कारण खाजगी उत्पादकाचा नफा मिळविणे हा उद्देश असतो. आता आपण सार्वजनिक वस्तू आणि खाजगी वस्तू यामधील फरक अभ्यासूया. सार्वजनिक वस्तू आणि खाजगी वस्तू यामध्ये काय फरक असतो, यामध्ये काय भेद असतो, सार्वजनिक वस्तू आणि खाजगी वस्तू यामध्ये काय भिन्नता असते, हे आपण या ठिकाणी लक्षात घेऊया. याविषयी आपण चर्चा करूया, समजून घेऊया. आता सार्वजनिक वस्तू आणि खाजगी वस्तू यामधला फरक लक्षात घेत असताना विविध मुद्द्यांच्या आधारे आपण सार्वजनिक वस्तू म्हणजे काय किंवा सार्वजनिक वस्तू ही खाजगी वस्तूपेक्षा कशी भिन्न असते किंवा खाजगी वस्तू ही सार्वजनिक वस्तूपेक्षा कशी भिन्न असते हे समजावून घेण्याचा प्रयत्न करू. म्हणजे आपल्याला सार्वजनिक वस्तू आणि खाजगी वस्तू यामधील भेद लक्षात येईल.
तर सार्वजनिक वस्तू आणि खाजगी वस्तू यामध्ये पहिला भेद आपल्याला स्पष्ट करता येतो तो म्हणजे फायद्याच्या बाबतीत. सार्वजनिक वस्तूच्या फायद्याच्या बाबतीत आणि खाजगी वस्तूच्या फायद्याच्या बाबतीत आपल्याला एक भेद सांगता येतो, तो म्हणजे समाजाच्या फायद्याच्या सार्वजनिक वस्तू असतात. सार्वजनिक वस्तू ह्या संपूर्ण समाजाच्या फायद्याच्या असतात, तर खाजगी वस्तू ह्या संपूर्ण समाजाच्या फायद्याच्या नसून व्यक्तिगत फायद्याच्या असतात. पहा, दोन्हीमध्ये फायद्याच्या दृष्टिकोनातून काय फरक आहे? सार्वजनिक वस्तू ह्या समाजाच्या फायद्याच्या असतात, तर खाजगी वस्तू ह्या व्यक्तिगत फायद्याच्या असतात, व्यक्तिगत फायद्याच्या असतात. म्हणून सार्वजनिक वस्तू आणि खाजगी वस्तू यामध्ये फायद्याच्या दृष्टिकोनातून जो फरक आहे तो म्हणजे सार्वजनिक वस्तू ह्या संपूर्ण समाजाच्या फायद्याच्या असतात, तर खाजगी वस्तू ह्या व्यक्तिगत फायद्याच्या असतात. हा आहे सार्वजनिक वस्तू आणि खाजगी वस्तू यामधील पहिला फरक. आता आपण दुसरा फरक पाहूया. खाजगी वस्तू आणि सार्वजनिक वस्तू यामधील दुसरा फरक तो म्हणजे फायद्याची कल्पना. वस्तूमध्ये असलेल्या फायद्याची कल्पना. तर सार्वजनिक वस्तूच्या बाबतीत सार्वजनिक वस्तूचा काय फायदा आहे या फायद्याची कल्पना सार्वजनिक वस्तूच्या बाबतीत लोकांना असतेच असं नाही. सार्वजनिक ज्या वस्तू आहेत त्या वस्तूचा काय फायदा आहे याची कल्पना देशातील संपूर्ण लोकांना असतेच असं नाही. परंतु खाजगी वस्तूच्या बाबतीत मात्र खाजगी वस्तूचा काय फायदा आहे याची कल्पना संपूर्ण ग्राहकाला असते, संपूर्ण समाजाला असते. कारण फायद्याचा विचार करूनच खाजगी वस्तूची खरेदी केली जाते. खाजगी वस्तूचा जेवढा जास्त फायदा तेवढी जास्त किंमत खाजगी वस्तूला दिली जाते आणि खाजगी वस्तूचा कमी फायदा असेल तर कमी किंमत खाजगी वस्तूला दिली जाते. याचाच अर्थ सार्वजनिक वस्तू ही मोफत असते किंवा अतिशय अल्प शुल्क आकारलं जातं, त्यामुळं सार्वजनिक वस्तूच्या फायद्याची कल्पना समाजातील संपूर्ण लोकांना असतेच असं नाही. या उलट खाजगी वस्तूच्या फायद्याची कल्पना मात्र संपूर्ण ग्राहक वर्गाला असते, कारण फायद्याचा विचार करूनच खाजगी वस्तूची खरेदी केली जाते. त्यानंतर सार्वजनिक वस्तू आणि खाजगी वस्तू यामधील फरक सांगणारा, फरक स्पष्ट करणारा तिसरा मुद्दा म्हणजे किंमत. किमतीच्या बाबतीत आपल्याला सार्वजनिक वस्तू आणि खाजगी वस्तूमध्ये काय फरक आहे हे आपल्याला स्पष्ट करता येईल. तर सार्वजनिक वस्तूच्या बाबतीत ती वस्तू समाजातील लोकांसाठी मोफत उपलब्ध असते, तसेच ती वस्तू अल्प किमतीत सुद्धा उपलब्ध करून दिली जाते. म्हणून सार्वजनिक वस्तूची किंमत काय आहे, त्याची उत्पादन किंमत काय आहे, त्याची बाजार किंमत काय आहे, हे त्या ठिकाणी लोकांना माहीत होत नाही. कारण सार्वजनिक वस्तू ही मोफत किंवा अल्प किमतीमध्ये ग्राहकांसाठी, समाजातील लोकांसाठी, नागरिकांसाठी उपलब्ध करून दिली जाते. त्यामुळे सार्वजनिक वस्तूच्या किमतीबाबत लोकांना माहिती असतेच असं नाही. या उलट खाजगी वस्तू मात्र बाजार भावानुसार योग्य किंमत देऊनच खरेदी करावी. त्यामुळे खाजगी वस्तूची किंमत मात्र खरेदी करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला माहीत असते. म्हणजे किमतीच्या संदर्भात जर आपल्याला सार्वजनिक वस्तू आणि खाजगी वस्तू यामध्ये फरक स्पष्ट करायचा झालं तर सार्वजनिक वस्तू ह्या मोफत किंवा अल्प किमतीत उपलब्ध असतात, त्यामुळे ग्राहकांना किमतीची, उपभोक्त्यांना किमतीची माहिती असतेच असं नाही. या उलट खाजगी वस्तू मात्र बाजारभावानुसार योग्य किंमत देऊनच खरेदी कराव्या लागतात, म्हणून ग्राहकांना, उपभोक्त्यांना त्या वस्तूची किंमत माहीत असते. त्यानंतर चौथा फरक आपल्याला सांगता येतो तो म्हणजे विभाज्यता. विभाज्यता या मुद्द्यावरून सार्वजनिक वस्तू आणि खाजगी वस्तू यामध्ये आपल्याला फरक स्पष्ट करता येतो तो असा की सार्वजनिक वस्तूमध्ये अविभाज्यता हा गुणधर्म असतो. सार्वजनिक वस्तूमध्ये अविभाज्यता हा गुणधर्म असतो. या उलट खाजगी वस्तूमध्ये विभाज्यता हा गुणधर्म असतो. सार्वजनिक वस्तू ही विभाजनशील नसते, त्याचं विभाजन करता येत नाही. ती सर्व समाजातील नागरिकासाठी उपलब्ध असते, परंतु त्याचं पाहिजे तेवढं विभाजन करून व्यक्तीला देता येत नाही. या उलट खाजगी वस्तू मात्र विभाजनशील असते, विभाज्यता हा गुणधर्म असतो. म्हणून प्रत्येक ग्राहकाला जेवढ्या प्रमाणात ती वस्तू पाहिजे तेवढ्या प्रमाणात विभागणी करून त्या वस्तूचं वितरण केलं जातं. थोडक्यात सार्वजनिक वस्तूमध्ये अविभाज्यता हा गुणधर्म असतो, तर खाजगी वस्तूमध्ये विभाज्यता हा गुणधर्म असतो. त्यानंतर सार्वजनिक वस्तू आणि खाजगी वस्तू यामध्ये आपल्याला पुढचा फरक सांगता येतो, तो म्हणजे अर्थसंकल्पीय तरतुदी संदर्भात. सार्वजनिक वस्तू यासाठी अर्थसंकल्पीय तरतुदीची गरज असते, आवश्यकता असते, कारण ह्या वस्तू खाजगी उत्पादक किंवा खाजगी व्यक्ती निर्माण करण्यासाठी खर्च करीत नाही. सार्वजनिक वस्तू उत्पादन करण्याचं काम खाजगी व्यक्ती किंवा खाजगी उद्योजक व्यापारी करीत नाही. अशा वस्तू, सार्वजनिक वस्तू सरकारलाच निर्माण कराव्या लागतात, सरकारलाच खर्च करून त्या निर्माण कराव्या लागतात. त्यामुळे सार्वजनिक वस्तू निर्माण करण्यासाठी, त्यांची निर्मिती करण्यासाठी अर्थसंकल्पीय तरतुदीची गरज असते. या उलट खाजगी वस्तू निर्माण करण्यासाठी अर्थसंकल्पीय तरतुदीची गरज नसते, कारण खाजगी उत्पादक नफ्याच्या उद्देशाने ह्या वस्तू उत्पादन करीत असतात व त्याची विक्री करीत असतात. म्हणजे थोडक्यात सार्वजनिक वस्तूच्या निर्मितीसाठी अर्थसंकल्पीय तरतुदीची गरज असते, तर या उलट खाजगी वस्तूच्या निर्मितीसाठी अर्थसंकल्पीय तरतुदीची गरज नसते. हे पाच फरक आपण पाहिले सार्वजनिक वस्तू आणि खाजगी वस्तू या संदर्भात. आता सहावा जो फरक आहे तो उदाहरणाच्या संदर्भात आपण पाहू. सार्वजनिक वस्तूची उदाहरणं पाहूया आणि खाजगी वस्तूची उदाहरणं. उदाहरणार्थ सार्वजनिक वस्तूचं उदाहरण आपल्याला देता येईल ते म्हणजे रस्ते निर्मिती, नद्यांवरील पुलांची निर्मिती किंवा संरक्षण व्यवस्था. ह्या सार्वजनिक वस्तू आहेत. ह्या निर्माण करण्यासाठी अर्थसंकल्पीय तरतूद करून सरकार अशा वस्तूंची निर्मिती करीत असते. उदाहरणार्थ रस्ते, पूल, संरक्षण व्यवस्था इत्यादी. ही झाली सार्वजनिक वस्तूची उदाहरणं. आता खाजगी वस्तूची उदाहरणं म्हणजे त्या ठिकाणी पार्किंग, कार पार्किंग करण्यासाठी पार्किंग व्यवस्था किंवा चहा, किंवा कार खरेदी. तर ही झाली कारची खरेदी, कार ही खाजगी वस्तू आहे. चहा ही खाजगी वस्तू आहे किंवा पार्किंग ही सुद्धा खाजगी वस्तू आहे, कारण ह्या वस्तू त्या ठिकाणी बाजारपेठेमध्ये केवळ वस्तूचा उपभोग घेणाऱ्या व्यक्तीलाच उपभोगता येतात, अन्य व्यक्तींना याचा उपभोग नाकारला जातो. त्यामुळे अशा पद्धतीनं आपण सार्वजनिक वस्तू आणि खाजगी वस्तू यामध्ये फरक स्पष्ट करणारे 6 मुद्दे पाहिले आणि या 6 मुद्द्यांच्या बाबतीत सार्वजनिक वस्तू आणि खाजगी वस्तू यामध्ये काय फरक आहे हे स्पष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर विद्यार्थी मित्र हो, या तासामध्ये आपण खाजगी वस्तूची 2 वैशिष्ट्ये पाहिली आणि सार्वजनिक वस्तू आणि खाजगी वस्तू यामध्ये फरक स्पष्ट करणारे 6 मुद्दे लक्षात घेतले आणि त्या मुद्द्यांच्या आधारे खाजगी वस्तू आणि सार्वजनिक वस्तू यामधील भेद स्पष्ट केलेला आहे. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.